नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर बघा, सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या अनुज्ञेयतेबाबत आज दोन मार्च दोन हजार एकोणवीसला हा जी आर निघालेला आहे. तर मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी आरची लिंक देईल, आपण सविस्तर तो वाचून घ्यावा. मी इथे थोडक्यात तुम्हाला इथे वाचून दाखवतो आहे, पहा. तर राज्य शासनाने चौथ्या, पाचव्या व सहाव्या वेतन आयोगामध्ये राज्य शासकीय तसेच जिल्हा परिषदेचे शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरता यथास्थिती कालबद्ध पदोन्नती जी आहे, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना तसेच सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू केल्या होत्या. कालबद्ध पदोन्नती योजना व सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ह्या दोन योजना संपूर्ण सेवा कालावधीमध्ये एक लाभाच्या योजना होत्या. तर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही संपूर्ण सेवा कालावधीत दोन लाभांची योजना होती. ज्या कर्मचाऱ्यांनी कालबद्ध पदोन्नतीचा लाभ घेतला आहे त्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अनुज्ञेय नव्हता. तसेच सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना योजनेच्या प्रयोजनासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी अगोदरच्या वर नमूद दोन योजनांपैकी एका योजनेचा लाभ घेतला होता त्यांचा सदर एक लाभ हा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या दोन लाभांपैकी एक लाभ ठरत होता. वर नमूद तीनही योजनांतर्गत अनुज्ञेय केलेला पहिला लाभ हा संबंधितास त्यांच्या मूळ नियुक्तीपासून बारा वर्षाच्या नियमित सेवा पूर्ण केल्यानंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय करण्यात आला होता. तर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना प्रगती योजनेअंतर्गत दुसरा लाभ हा पहिल्या लाभाच्या प्राप्तीच्या तारखेपासून बारा वर्षाच्या सेवेनंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय करण्यात आला होता. यामधील दुसरा मुद्दा आहे की केंद्र केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारस ज्या शिफारसी ज्या आहेत, शिफारस अहवाल विचारात घेऊन केंद्र शासनाने सुधारित वेतन श्रेणी, तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना तसेच अन्य सेवाविषयक लाभ केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना यापूर्वीच लागू केलेले आहेत. केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाने लागू केलेल्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या स्वरूपामध्ये उचित फेरफार करून राज्य शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षकेतर कर्मचारी व अन्य शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांच्या दहा, वीस, तीस वर्षाच्या सेवेनंतर तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची शिफारस व अनुषंगिक शिफारसी श्री के पी बक्षी अध्यक्ष, राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अध्यक्षतेखाली त्रिस्तरीय समितीने तिथे राज्य शासनास केल्या होत्या. सदर शिफारसीमध्ये किंचित फेरफार करून सदर शिफारसी स्वीकारण्याबाबतचा निर्णय जो आहे तो राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने दहा, वीस, तीस वर्षानंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय करणारी तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची शिफारस स्वीकृत करण्याबाबतचा शासन निर्णय वित्त विभाग आपण पाहतो की एक एक दोन हजार एकोणीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे.
या पार्श्व या पार्श्वभूमीवर पूर्वीच्या अनुज्ञेय योजनेनुसार बारा चोवीस वर्षानंतर एकतीस बारा दोन हजार पंधरापर्यंत तसेच एक एक दोन हजार सोळा ते एकतीस बारा दोन हजार अठरापर्यंतच्या कालावधीत ज्या कर्मचारी किंवा अधिकारी यांनी यथास्थिती पहिला व दुसरा लाभ घेतला आहे त्यांना तसेच दिनांक एक एक दोन हजार एकोणीस नंतर शासन सेवेत सरळ सेवा भरतीने नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस वर्षानंतर अनुज्ञेय ठरणारी तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना कशा प्रकारे अनुज्ञेय करता येईल याबाबत पुढील प्रमाणे आपण पाहतो की शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर शासन निर्णय बघा, सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीमध्ये किंवा कार्यकाळामध्ये दहा वीस तीस वर्षाच्या नियमित सेवेनंतर तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक एक एक दोन हजार सोळापासून पुढील प्रमाणे अंमलात येईल. योजनेचा इथे योजनेचा तपशील आहे तो बघावा लागेल. तर पहा, पहिला मुद्दा आहे की सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर एस वीसपर्यंत वेतन घेणाऱ्या म्हणजे सहाव्या वेतन आयोगातील पे बँड ज्यांचा पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर व ग्रेड पे चौपन्नशे या वेतन संरचने या वेतन संरचनेशी समकक्ष आपण म्हणू कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल यांना लागू राहील. संबंधित कर्मचारी किंवा अधिकारी हे कोणत्याही कारणामुळे वेतन स्तर एस एकवीसमध्ये वेतन आहारित करू लागतील तेव्हा त्यांना उपरोक्त नवीन योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे की या योजनेखाली पात्र कर्मचारी अधिकारी यांना संपूर्ण सेवा कालावधीत पात्रतेनुसार तीन वेळा या योजनेचा लाभ मंजूर करण्यात येईल. मात्र ज्या कर्मचारी किंवा अधिकारी यांना दोन कार्यात्मक पदोन्नत्या मिळाल्या मिळालेल्या आहेत त्यांना या योजनेखाली फक्त एकच लाभ अनुज्ञेय होईल. थोडक्यात संबंधित कर्मचारी असेल अधिकारी असेल यांना एकाच पदोन्नती साखळीतील पदावर मिळून त्यांनी त्यांची एकूण नियमित व सलग सेवा जी आहे ती तीस वर्ष असल्यास या तीस वर्षाच्या कालावधीत झालेल्या कार्यात्मक पदोन्नती व लाभ यांची संख्या किमान तीन असावी. त्याशिवाय ज्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांनी तीन कार्यात्मक पदोन्नत्या मिळालेल्या आहेत त्यांना या योजनेअंतर्गत एकही लाभ मिळणार नाही किंवा अनुज्ञेय ठरणार नाही आहे. तिसरा मुद्दा आहे की या योजनेअंतर्गत एकाच पदोन्नती साखळीतील पदावर मिळून झालेल्या संपूर्ण सेवा कालावधीत संबंधितास सुरुवातीस लाभ मंजूर झाला असल्यास व तदनंतर लाभाच्या वेतन श्रेणीत त्यांची कार्यात्मक पदोन्नती झाल्यास पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय नसल्याने अशा पदोन्नतीची गणना एकूण तीन कार्यात्मक पदोन्नतीच्या संख्येमध्ये करण्यात येणार नाही. चौथा मुद्दा आहे की या तीन लाभांच्या योजनेच्या लाभार्थीस पदोन्नतीच्या पदाकरता विहित केलेली अर्हता, ज्येष्ठता, पात्रता, अर्हता परीक्षा असेल, विभागीय उत्तीर्ण परीक्षा असतील, गोपनीय अहवालाची प्रतवारी असेल, विभागीय चौकशी व न्यायिक प्रकरण प्रलंबित नसणे, अशा प्रकारे यथास्थिती जाती वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असणे अशा पदोन्नतीच्या कार्यपद्धतीची विभागीय पदोन्नती समितीच्या बैठकीत पूर्तता करणे आवश्यक आहे.
पाचवा मुद्दा आहे की तीन लाभांच्या योजनेचा पहिला व दुसरा लाभ ज्या कर्मचारी अधिकारी यांनी यापूर्वी अनुज्ञेयतेनुसार यथास्थिती कालबद्ध पदोन्नती योजना अथवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला वा दुसरा लाभ यापूर्वी घेतलेला आहे, त्यांचे सदर लाभ हे तीन लाभांच्या योजनेखालील प्रकरण परत्वे पहिला वा दुसरा लाभ समजण्यात येईल. पाचवा मुद्दा आहे की विवक्षित सेवा कालावधीनंतर म्हणजेच after specified number of year of service म्हणजे संबंधित पदाच्या कर्तव्य व जबाबदारीत वाढ न होता कार्यात्मक वा तत्सम वेतन संरचनेचा म्हणजेच नॉन फंक्शनल पे स्ट्रक्चर मंजूर करण्यात आलेला किंवा येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ, ज्याला आपण first benefit of M A C P S समजण्यात येईल. उदाहरणार्थ मंत्रालय किंवा विधिमंडळ सचिवालय असेल, कक्ष अधिकाऱ्यांना चार वर्षाच्या नियमित सेवेनंतर देण्यात येत असलेली काय अकार्यात्मक वेतन संरचना म्हणता येईल. इथे ज्या कर्मचारी किंवा अधिकारी यांनी पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आली आहे त्या पदाला विवक्षित सेवा कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये वाढ न होता अकार्यात्मक व तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना हा दुसरा लाभ म्हणजे second benefit of M A C P S मंजूर करण्यात येईल. पूर्वी बारा व चोवीस वर्षाच्या सेवेनंतर मिळणारे लाभ सातव्या वेतन आयोगात दहा वीस तीस वर्षाच्या सेवेनंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय केले आहेत. त्यामुळे ज्या कर्मचारी किंवा अधिकारी यांना एक एक दोन हजार सोळा पूर्वी अनुज्ञेयतेनुसार यथास्थिती पहिला वा दुसरा लाभ मंजूर झाला आहे अशा कर्मचारी अधिकारी यांना उर्वरित यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ पुढील तक्त्यानुसार किंवा तक्त्यात नमूद केल्यानुसार म्हणून आपण पात्रतेनुसार अनुज्ञेय राहील. तर इथे दिल्या गेलेला आहे पहा, एक एक दोन हजार सोळा पूर्वी बारा वा चोवीस वर्षाच्या सेवेनंतर घेतलेला लाभ असेल तर पहिला लाभ म्हणू आपण याला, तर पहिला लाभ घेतलेला आहे तर दुसऱ्या लाभाची अनुज्ञेयता ही पहिल्या लाभापासून आठ वर्षानंतर म्हणजे बारा वर्षा बारा वर्ष झाल्यानंतर आपण पहिला लाभ घेतला असेल तर पुन्हा जो जो दुसरा लाभ आहे आपल्याला मिळणारा तो आठ वर्षानंतर म्हणजेच वीस वर्ष आपल्या सेवेची व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर तिसरा लाभ आपल्याला जर अनुज्ञेय असेल म्हणजे तुमचे जे पहिले बारा वर्ष आहेत त्यानंतर आठ वर्ष असे झाले वीस आणि प्लस दहा, अशा प्रकारे वीस वर्षानंतर तुम्हाला तिसरा लाभ तिथे अनुज्ञेय राहील. दुसऱ्या केसमध्ये आपण इथे पाहू की चोवीस वर्षानंतर जर दुसरा लाभ तिथे असेल तर दुसऱ्या लाभाची अनुज्ञेयता तिथे अनुज्ञेय राहणार नाही, कारण चोवीस वर्ष तुम्हाला होऊन गेलेले आहेत, तिथे डायरेक्ट तुम्हाला तिसरा लाभ तिथे मिळेल, म्हणजेच दुसऱ्या लाभापासून सहा वर्षानंतर म्हणजे चोवीस वर्ष बारा आणि बारा अशा प्रकारे चोवीस वर्ष तुमचे झालेले आहेत, पहिला आणि दुसरा लाभ मिळालेला आहे, तर तिथे सहा वर्ष होऊ द्या लागतील आणि त्याचनंतर तुम्हाला तिथे तिसरा लाभ मिळू शकेल.
सातवा आठवा मुद्दा आहे की ज्या कर्मचाऱ्यास दिनांक एक एक दोन हजार सोळा ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत यथास्थिती बारा वा चोवीस वर्षाच्या सेवेनंतर पदोन्नतीच्या साखळीतील पदावर पहिला अथवा दुसरा लाभ मंजूर क झालेला आहे, त्यांना वीस म्हणजेच बारा अधिक आठ व तीस म्हणजे चोवीस अधिक सहा एवढ्या वर्षाच्या नियमित सेवेनंतर पात्रतेनुसार यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ मंजूर करण्यात यावा. दिनांक एक एक दोन हजार सोळा ते सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवांतर्गत प्रगती योजनेचा लाभ अनुज्ञेय करण्याबाबतचे शासन निर्गमित होण्याच्या तारखेपर्यंत ज्यांना शासन निर्णय वित्त विभाग पाहतो आपण दिनांक एक चार दोन हजार दहानुसार सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा यथास्थिती पहिला वा दुसरा लाभ मंजूर करण्यात आलेला आहे, अशा कर्मचारी किंवा अधिकारी यांचे असुधारित लाभाचे यापूर्वीचे आदेश रद्द करून त्यांना तीन लाभाच्या योजनेनुसार सातव्या वेतन आयोगाच्या वेतन मॅट्रिक्सनुसार पदोन्नतीच्या पदाच्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीत सदर लाभ सुधारितरित्या मंजूर करण्यात येतील. त्या अनुषंगाने असुधारित लाभाची रक्कम सुधारित लाभाच्या रकमेशी समायोजित करून फरकाची रक्कम संबंधितांना अनुज्ञेय राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे सर्व माहिती या जी आरमध्ये दिल्या गेलेली आहे. आपण ही सविस्तर वाचावी, पाहावी, त्याचा अभ्यास करावा आणि काही आपले प्रश्न असतील तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जी बाजूला घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचतील. तसेच आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ इथे पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.